बुलडाणा जिल्ह्यातील मेहुणा राजा येथे संत चोखामेळा जन्मोत्सवात सामील व्हावे, सरपंच मंदा बोंद्रे यांचे आवाहन. श्री क्षेत्र मेहुणा राजा येथे संत चोखामेळा यांच्या जन्मोत्सव सोहळ्याची जय्यत तयारी सुरू असून ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद सह ग्रामस्थ याची देही याची डोळा पाहीन मी संतांचा सोहळा यासाठी सर्वच भक्तगण कामाला लागलेत. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, नदी डोंगा परी पाणी नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. या अभंगाचे रचयिते पांडुरंगाचे निस्सीम भक्त संत चोखामेळा यांची जन्मभूमी असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील मेहुणा राजा, तालुका देऊळगाव राजा येथे चौदा जानेवारी हा संत चोखामेळा यांचा जन्मोत्सव हा लोकोत्सव व्हावा या उद्देशाने सरपंच मंदा विष्णू बोंद्रे यांनी Prime Media twenty फोरच्या माध्यमातून महाराष्ट्र ही संतांच्या भूमीतील भाविक भक्तांनी कर्मभूमी मंगळवेढा असलेल्या संत चोखोबा मेळा यांची जन्मभूमी असलेल्या मेहुणा राजा येथे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सातशे अठ्ठावन्नाव्या जन्मोत्सव सोहळा आमदार मनोज कायंदे यांच्या साक्षीने पार पडणार असून या सोहळ्याचे येणे अगत्याचे आहे. Prime Media twenty फोर साठी प्रभाकर मांटे, संत नगरी मेहुणा राजा, बुलढाणा.
चौदा जानेवारी संत चोखोबा जन्म उत्सव निमित्त मेहुणा राजा येथे सर्व भाविक भक्तांनी येण्याचे करावे.
चौदा जानेवारी.